साक्षात महालक्ष्मीच्या सोन पावलांनी भार्गवी घरात आली. एकेकाळी समुद्र मंथनवेळी सागरातून कमळात लक्ष्मी धर्तीवर अवतरली. असा प्रथम लक्ष्मी अवतार महालक्ष्मी म्हणजेच भार्गवी. भार्गवीचा वर होण्याकरिता स्वतः तिरुपती बालाजी यांनी श्रीकृष्ण रूप जन्म घेतला. राधे राधे.
नाही नाही नाही, रडायचं नाही नाही नाही.
आता आरती झालेली आहे. दरवाजा लावण्याची वेळ झाली आहे, जेणेकरून देवी हळदी कुंकू करतात आणि जेवण ग्रहण करतात.
नाही रडू बाळा, तिला देवीजवळ जायचंय.
पण हॅलो हाय म्हण असं तर.
हा, जे तुझ्या बहिणीला तेवढं तर पाहिजे तुला, आम्हाला देत नाही.
दे आता दे. लाडू घालला मोतीचूरचा.
कशाला खाऊ घातला?
काही नाही, प्रसाद आहे.
जसा दरवाजा उघडला तेव्हा पाहते काय, पुरणपोळीचा तुकडा तोडलेला, वरणावर कुंकू सांडलेले. हा देवीचा चमत्कार असलाच पाहिजे. काय ते देवीचे सौंदर्य बघता डोळे भरून आले. सुवासिनी म्हणजे सासरवरून माहेरी आलेल्या मुली. महालक्ष्मी या खरं बघता माहेरी आलेली लेक असते. आता वेळ न गमावता लागते सुवासिनीला जेवायला वाढायला. अरे हो, इकडे छोट्या महालक्ष्मीकडे दुर्लक्ष करून कसं चालणार, म्हणून जाते वर छोट्याशा भार्गवीला झुलवीला माझ्या खाऊ घालायला.
लागते माझ्या बाळाला अशी करायला लागते जोजो.
भूक लागली रे माझ्या बाळाला, तीच भूक लागली म्हणून रडती. <laughs> स्वतःच्या हाताने घेतला. असं जेवण लागते मम्माला. अच्छा.
चला आता पोटोबा भरलाय बाबा, बाहेर फिरायला जायचं का आपण? तर लागलीच निघालो आम्ही आजीदादाकडे. काय सुंदर महालक्ष्मी आजीदादाकडल्या. तिथेच पणजी आजीचं घर होतं. चला आता शिंगाने आजीकडे जाऊया.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
दुसऱ्या दिवशी गाठीफळाच्या कार्यक्रमाला सकाळी आले. या दिवशी देवीला केरानी सजवतात.
काय ठेवत आहे? मोती पुडा ठेवत आहे. काय ठेवत आहे? मोती पुडा ठेवत आहे.
विचारा काय ठेवत आहे? मोतीपुडा ठेवत. काय ठेवत आहे?
चला होऊ दे आता बाप्पाचे गाणे.
आली कशी बहाज वेळ, कसा कसाचा बसावा खेळ, गुळ फुटाणे खोबरे केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ, पररक्षण आन रक्षण, तुझ पिता तुझ माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी ते माता.